मी अंबरनाथ पूर्वेमध्ये उड्डाण पुलाजवळ कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात चौघांचा मृत्यू झालाय तर 5 जण जखमी आहेत. भरधाव वेगानं आलेल्या कारनं काही दुचाकींना जोरदार धडक दिली. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवार kiran choube या कारमध्ये बसल्या होत्या अशी माहिती समोर येते. तर kiran choube या देखील अपघातात जखमी आहेत. कार चालकाचं कारवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं समोरून येणाऱ्या 3 ते 4 बाईक स्वारांना उडवलं. यात अंबरनाथ पालिका कर्मचारी शैलेश जाधव, चंद्रकांत अनर्थे यांच्यासह कार चालक आणि आणखी एका बाईक स्वाराचा मृत्यू झालाय. प्रचार सभेला जाताना अंबरनाथमधील shivsena शिंदे गटाच्या उमेदवार kiran choube यांच्या कारनं झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झालाय. तर मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मात्र या कार अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. कारचा अपघात कसा झाला याबाबत आता पोलीस तपास करतायत.
अंबरनाथच्या उड्डाण पुलावर एका भरधाव कारनं जवळजवळ 3 ते 4 दुचाकींना उडवलेला आहे आणि याच्यामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मी त्या घटनास्थळावर आहे ज्या ठिकाणी हा अपघात झाला. ही जी कार होती त्या kiran choube shivsena Shinde गटाच्या उमेदवार आहेत, पालिका निवडणुकीसाठी शिंदे गटातून उभ्या आहेत, त्या मागे बसलेल्या होत्या. मात्र कार चालक हा भरधाव वेगाने आला आणि त्याने जवळजवळ या उड्डाण पुलावरून येणाऱ्या 4 दुचाकींना उडवलेला आहे. त्याच्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय तर 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. पोलीस या सगळ्या घटनेचा तपास करतायत. विशेष म्हणजे प्रचारासाठी काही दिवस शिल्लक आहेत आणि त्यामुळे प्रचाराच्या धावपळीत प्रचाराच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी ही कार भरधाव वेगाने जात होती का असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. आणि विशेष म्हणजे उमेदवारांकडे कमी दिवस राहिलेले आहेत आणि प्रचाराची सगळी धावपळ आहे आणि या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये हा अपघात झाल्याची चर्चा आहे. मात्र या अपघातामध्ये जे 2 पालिकेचे कर्मचारी ज्यांचा जीव गेलेला आहे, पालिकेची कोट्यवधी रुपयांची इमारत जी खर्चून पश्चिमेला बांधलेली आहे, मात्र टाउन प्लॅनिंगचं जे ऑफिस आहे ते अजूनही पूर्वेला आहे आणि ते ऑफिस बंद करण्यासाठी हे 2 कर्मचारी गेले होते आणि त्याच्यामुळे ठेकेदार या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे असा आरोप सध्या केला जातोय. सगळ्या अपघाताची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. गणेश मंजुळानंतर news18 lokmat, Ambernath.
Ambernath पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या पुलावरती अपघात झालेला आहे. त्यामध्ये 4 लोकांचा डेथ घोषित झालेली आहे आणि 2 जण ॲडमिट आहेत. एक प्रायव्हेटमध्ये आहे, एक इथेच सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आणि एक कळव्याला शिफ्ट करण्यात आलेला आहे. झालेली घटना ही खूप दुर्दैवी आहे आणि त्यांचा सखोल तपास पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून करतायत. 2 जण ऑन ड्युटी कर्मचारी आहेत नगरपालिकेचे आणि दोघांची ओळख आज माहिती घेत आहेत.
प्रमोद कुमार चौबे यांच्या मिसेस आणि त्यांचा ड्रायव्हर होता. ड्रायव्हरचे दुर्दैवी कोणी अपघात झाला असेल, कोणाचाही अपघात स्वतःहून कधीच कोण करत नाही, अपघात होतो, झाला असेल कुठल्याही, मला वाटतं कुठल्या जर्गिंग झाली, तो ब्रिजवर काहीतरी डांबरीकरण नसल्यामुळं गॅप पडल्यामुळं तो त्याचा तोल गेला आणि ॲक्सिलेटरवर पाय लागून तो एकदम स्पीडने गेला असेल, पण त्या ड्रायव्हरचा पण त्याच्यात दुर्दैवी अंत झालेला आहे. याला म्हणजे कोणाला दोष देता येणार नाही, पण हे कर्मचारी तिथे जाण्याला आपले ठेकेदार जबाबदार आहेत आणि हे जे असतील कोण याच्या मागचे सूत्रधार हेच जबाबदार आहेत याला.
म्हणजे एवढी मोठी पालिका बांधून सुद्धा अजून टाउन प्लॅनिंगचं ऑफिस तिकडे शिफ्ट केलं गेलं नाही, त्याच्यामुळे सगळं झालं.
हे सरळ सरळ दिसतंय.
तर ही संपूर्ण घटना, हा अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. कशा पद्धतीनं ही कार वेगानं खरं तर येते आणि त्यामध्ये 4 गाड्यांना उडवण्यात येतंय. कारवरचं नियंत्रण ड्रायव्हरचं सुटलं आणि त्यामुळे हा भीषण अपघात झाला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. अतिशय भीषण असा हा अपघात झालेला आहे. अपघातात चौघांचा मृत्यू तर 5 जण जखमी झालेले आहेत. भरधाव कारनं साधारण 4 ते 5 गाड्यांना उडवलं आणि त्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय. अजूनही मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.